स्वागत करते. खरं म्हणजे स्वागत करणं, नमस्कार करणं आणि असा संवाद साधणं हे अगदी आता आपल्याला वेगळं सांगायला नको, पण आपल्या बोटाच्या टोकावर आलेलं आहे. कारण फक्त नमस्कारचा एन ए जरी आपण टाईप केला, एन ए एम, तरी ते नमस्कार हा शब्द आपल्यापर्यंत येतो आणि आपण मग पुढचं टाईप करणं सोडून तो उचलतो आणि समोरच्याला पाठवतो. त्याबरोबर काही फुलं असतील, काही थंब असेल किंवा काही अगदी नमस्काराचा इमोजी असेल, असं सगळं काही पाठवत असतो. चूक आहे का हे? मुळीच नाही. आपण केलेली ही एक वेगळा विकास आहे ना, आणि मग ते चूक कसं असेल? पण त्यामुळे आपण आळशी व्हायला लागलोय का? आपल्या मेंदूला हे खाद्य जरा अति जास्त व्हायला लागलं की ज्यामुळे तो आळशी होत चाललाय. आता पूर्ण जर देवनागरीचं स्पेलिंग त्याचं करायचं असेल तर पुढे काय शब्द घ्यावेत हा विचार करायलाच आपण थांबतोय. आता असाच सगळ्या बाबतीत विचार केला तर या डिजिटल युगात तंत्रज्ञानाच्या सोयी सुविधा हौस म्हणून न राहता आता अडसर व्हायला लागल्यात का? आता हौस म्हणजे जेव्हा वाटतंय त्यावेळेला, पण अत्यावश्यक जर त्या होऊ लागल्या असतील तर आपल्याला ती अडसरच होणार आहे. शहरीकरण, औद्योगिकीकरण ह्यामुळे आपल्याला जीवनामध्ये मोबाईल आणि वायरलेस उपकरणं ही अत्यावश्यक आहेचच, किंबहुना तो आता आपला अविभाज्य भाग झालेला आहे. पण आपण मात्र स्वतःच मोबाईल झालोय का? म्हणजे आजची जीवनशैली बुद्धीला आव्हानात्मक असेल पण शारीरिकदृष्ट्या ती निष्क्रिय करायला लागली आहे का? अगदी आपण सहज उठून जाऊन करता येण्यासारखी कामं किंवा समोरच्याकडे जाऊन संवाद साधणं, अगदी या छोट्या गोष्टींपासून ते फिरायला जाणं, माहिती करून घेणं, शहराविषयी माहिती करून घेणं, एखाद्याचा इतिहास जाणून घेणं, अभ्यास करण्यासाठी एखादी चक्कर मारणं, अशा सगळ्या गोष्टींचा कुठेतरी लोप व्हायला लागलाय का? किंवा आपल्याला ते सहज मिळायला लागल्यामुळे आपण स्वतः कष्ट घेऊन ते मिळवत नाहीये. आपण निष्क्रिय, अपंग करणारी ही आपली डिजिटल युगातली क्रांती ठरू शकते का, असा प्रश्न यायला लागलाय. भौतिक सुखाचा आनंद घेऊच नाही का? नक्कीच घ्यावा, पण शरीराला फारसा त्रास न होता ही भौतिक सुख कशी उपभोगावी, भोगायची हे तंत्र आपल्याला शिकून घ्यावं लागेल, हो की नाही? आणि त्यामुळेच आपल्याला अधिक आनंदी जीवन जगण्यासाठी अगदी शक्य होईल. क्रांती होतीये, नक्कीच छान आहे, पण ती सपोर्टिंग आणि आपल्या सगळ्यांच्या आनंदी जीवनाला आवश्यक असलेली असावी. आणि म्हणून व्यायाम करणं, स्वतःच्या शरीराची काळजी घेणं यासाठी तुम्हाला स्वतःलाच काम करावं लागेल, कितीही त्याविषयी तंत्रज्ञान पुढे गेलं तरी. आणि मग जसं शरीरासाठी तसंच मनासाठी, आपल्या विचारांसाठी, सगळ्या दृष्टीनं हे फार गरजेचं आहे. नव्या युगात आपण चाललोय, पण पंगू होऊ नये यासाठी नक्कीच काळजी घ्यायला हवी.
नव्या युगाची चाहूल, नव्या युगाची चाहूल, नव्या युगाची चाहूल, नव्या युगाची चाहूल, आम्ही सारे युथफुल.